नमस्कार, क्रांतिकारी जेबीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येथे ती मोठी बातमी आहे अकोला जिल्ह्यातून, पातूर तालुक्यातून. पातूर तालुक्यातील अकोला गावामध्ये ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराबद्दल ग्रामस्थांनी मोर्चा काढलेला आहे. ग्रामपंचायतीवरती मोर्चा काढून या प्रशासनाच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केलेला आहे. आताची मोठी बातमी आहे अकोला जिल्ह्यातून आमचे प्रतिनिधी रामचंद्र नावकार यांच्याकडून मिळालेली माहिती आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामध्ये आलेगाव या ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराविरोधात मोठं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. ग्रामस्थ आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढून या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. या मागण्यांचे निवेदन ग्रामस्थ आणि उपस्थित शिष्टमंडळाच्या वतीने प्रशासनाला देण्यात आल्याची माहितीही मिळते आहे. तिरंगा रक्षकसाठी रामचंद्र नावकार, पातूर, अकोला.